नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवून दाखवणार आहे मटकीची मिसळ. तर मटकीची मिसळ पाव बनवणार आहे. तर कशा प्रकारे बनवायची, खूप सोपी पद्धत आणि खूप पटकन होणारी अशी आहे. तर हे पहा, मी मोड आलेली मटकी याच्यामध्ये उकळून घेतली आहे. मोड आलेली मटकी छान शिजून घेतली आहे. आणि हा आहे आपला घरी बनवलेला नेहमीचा वर्षभराचा मसाला, पूर्ण मिक्स म्हणजे गरम मसाले सर्व आणि मिरची, धने वगैरे असं त्याचा मी मसाला बनवून ठेवते वर्षभराचा. तो मसाला, मीठ, हळद आणि हे घेतली आहे पहा टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला आता सुरुवात करूया. कढई पण गरम झाली आहे, तर तेल टाकते आता. आणि इकडे थोडं पाणी गरम करायला ठेवलं आहे आपण. ते गरम पाणी टाकलं तर लवकर लगेच आपलं उकळी येते भाजीला. तर आता चला तेल थोडंसं जास्त टाकायचं, नेहमीच्या भाजीपेक्षा तेल डबल टाकायचं, जास्त टाकायचं, दुप्पट तिप्पट असं नेहमीच्या भाजीपेक्षा तेल टाकायचं आपण. आणि याला फोडणीला आहे ना, फक्त आपण याला जिरे टाकायचे फोडणीला, फक्त जिरे टाकायचे फोडणीला. हे पहा जिरे आता चांगले तडतडले. तर कॅमेरा जरा खाली झालाय. जिरे आता तडतडले तर त्याच्यामध्ये आपण ही अद्रक, लसूण, कांदा याची पेस्ट, तेल खूप गरम झालेलं असलं पाहिजे एकदम, अगदी खूप म्हणजे खूप कडक गरम करायचं जास्त, तरच ते कांद्याची याची पेस्ट टाकलेली छान अशी पेस्ट वगैरे टाकली ना गरम तेलामध्ये लवकर परतून निघते छान. तर ही अशी छान प्रकारे असं अजून पाच मिनिट छान अशी परतून द्यायची चांगली. ते अंगावर उडतं वगैरे ना, अंगावर उडतं मसाला, तो पेस्ट जी टाकलेली आहे ना ती अंगावर उडते. तर त्यासाठी पहा त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालायचं चवीनुसार. मीठ टाकले दोन चम्मच आणि आपला हा हळद टाकायची आणि घरी बनवलेला मसाला टाकायचा आहे. तर झणझणीत करायची असेल तर जास्त मसाला वापरू शकता, कमी तिखट बनवायची असेल तर कमी तिखट टाकू शकता तुम्ही. तर आम्हाला ज्या प्रकारे लागतं त्या प्रकारे आता मी टाकलाय मसाला. तर हे सर्व आता मिक्स करायचं आणि छान असं परतून द्यायचं. हे छान असं परतून द्यायचं, खाली डागलं नाही पाहिजे, नाही तर डागलेला वास येतो भाजीला. सारखं खालीवर करत राहायचं, हा मसाला परतून घेत राहायचं सारखं. शक्यतो मी खूप करायची असली ना तर मोठ्या टोपामध्ये करते, म्हणजे उडत पण नाही जास्त मसाला, अंगावरती येत नाही. तर आज काय एवढी जास्त नाही बनवायची म्हणून कढईमध्ये घेतली बनवायला मी. तर पहा अशा प्रकारे चांगलं पाच मिनिट चांगली परतून द्यायची. तर हे पाच मिनिट चांगले छान परतून घेतलं आणि कांदा हे सगळं कच्चंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो हे कच्चंच घ्यायचं आहे वाटून चांगलं बारीक करून. हे पहा अशा प्रकारे आता याला तेल सुटलंय, छान असं तेल वगैरे सुटलंय ह्या मसाल्याला. हे पहा पाहू शकता, छान असं मसा मसाल्याला तेल सुटायला लागलंय वरती आणि घट्ट झालाय मसाला. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे उकडून घेतलेली मटकी. मटकी आपण आपल्याला पाहिजे तेवढी आपण टाकू शकतो. आणि आता टाकायचं आहे पहा आपण हे मी उकळी यायला ठेवलेलं हे पाणी, हे छोटा चहाचा टोप भरून ठेवला होता. आणि आता गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे एकदम. आता हे मिक्सरचं भांडं आहे ना, हे थोडं जरा धुवून घेते, मिक्सरचं भांडं धुवून घेते. ते खूप गरम पाणी होतं उकळी आलेलं साठी नाही. आता ही कढईमध्ये मटकी आहे ना, ती पण मी धुवून घेते. कढई चिटकली याला, हे सुद्धा धुवून वगैरे घेते. कधी पण मिसळ बनवतो ना आपण, ती पातळच बनवायची असते, खूप घट्ट असा रस्सा नाही बनवायचा, कारण मग त्याची तरी पण नाही दिसत त्याला. खूप घट्ट रस्सा बनवला तर पातळच बनवायला लागते. आणि याच्यामध्ये आपण फरसाण टाकून खातो ना, शेव वगैरे फरसाण काय, त्यामुळे गरम भाजीमध्ये आपण वाढून घेतलं ना का ते घट्ट होऊन जाते एकदम, रस्सा खेचून घेते शेव वगैरे फरसाण वगैरे. तर तुम्ही अशा प्रकारे पहा हे करू शकता. आणि हा मी मसाला वाटलेला आहे, हा मी मसाला वाटून ठेवला होता. कांदा खोबरं छान असं भाजून, कांदा खोबरं भाजून त्याचा मी मसाला वाटून ठेवलेला होता फ्रीजरमध्ये. तो मी थोडासा वापरणार आहे, जास्त नाही, घट्टपणा येण्यासाठी. नाही वापरला तरीसुद्धा चालतो, अगदी नाही मी कधी कधी वापरत पण नाही, पण आहे असं वाटलेलं असलं वाटण घरामध्ये की मी ते टाकते. तर थोडंसं आपलं टाकते, थोडं घट्टपणा येईल. तर बस एवढा खूप झाला. कांदा खोबरं वगैरे भाजून असं वाटून ठेवलेला मी मसाला अद्रक लसूणचा. तर थोडासाच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. तर हे पहा कशा प्रकारे तरी आली आहे. आता चांगली ख उकळी आली का उकळी फुटून द्यायची नाही. उकळी यायला सुरुवात झाली का गॅस एकदम मीडियम बारीक करून ठेवायचा आणि मस्त छोट्याशा उकळीवरती छान खूप अशी तरी येते त्याच्यावर. तर आता उकळी येईपर्यंत ठेवायचा फास्ट, आणि उकळी त्याला जराशी फुटायला लागली का गॅस एकदम बारीक करून ठेवायचा. तर हे पहा अशा प्रकारे उकळी यायला लागली. अशा प्रकारे उकळी आली की गॅस थोडा कमी करायचा. उकळी एका पूर्ण अशी फुटून नाही द्यायचं, नाहीतर तरी पूर्ण आपली निघून जाते. तर गॅस लगेच आपला बारीक करून ठेवायचा. ही अशी अशा प्रकारे थोडीशीच उकळी असली पाहिजे मध्येच. आता छान असं राहून द्यायचं, झाकण ठेवू शकता किंवा नाही ठेवलं तरी चालतं. एक दहा मिनटाकरता, दहा मिनटासाठी असा बारीक गॅस करून ठेवायचा. छान अशी तरी येते वरती आणि भाजी पण छान अशी शिजून निघतो मसाला. तर आपली मिसळ तयार आहे पहा. गॅस आता बंद करते. चांगलं दहा मिनिट छान असं दहा बारा मिनिट मंद आचेवर ठेवलेलं. हे पहा कसली जबरदस्त तरी आली आहे, खूप एकदम छान अशी तरी आली आहे. दिसते का कशी तिकडे काय माहिती. हे पहा कसली एकदम भारी तरी आली आहे, छान लाल लाल. ज्यांचा मसाला लाल कलर नाही आहे ना जास्त, लाल कलर मिरची नाही वापरली ना, ती लोक बाजारामध्ये मा मार्केटमध्ये भेटते मिरचीचं कलरवाली मिरची पावडर नुसती. तर ती जरी थोडीशी टाकली एक चम्मच अर्धा चम्मच तर त्याच्याने पण छान तरी येते. तर माझ्या मसाल्यामध्ये मी मसाला बनवतानाच शिमला मिर्च वगैरे जे कलरवाले असतात ना, शिमला मिर्च सॉरी आपलं बेडगी आणि काश्मीरी मिरची असते ना, त्याने कलर येतो, त्या मिरच्या वापरलेल्या आहेत, म्हणून माझा मसाला ऑलरेडी लाल आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता.
तर ही पहा जबरदस्त अशी मिसळ बनलेली आहे आपली. तर हे पहा मिसळ किती छान अशी तरी वगैरे आलेली आहे, खूपच छान अशी तरी आलेली आहे. हे आहे फरसाण, हे कांदा आणि लिंबू आणि हे पाव. तर पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा. पहा कसली भारी झाली, एकदम भन्नाट अशी झाली आहे. घरच्या घरी तुम्ही अशी मिसळ बनवू शकता. दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवून गरम करून खाऊ शकता. अचानक आपल्याला रोज ती मटकीची भाजीबरोबर चपाती भाकरी हे खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी घरच्या घरी तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा. तर छान अशी एकदम मी खाऊन बघितली, एवढी जबरदस्त झाली आहे ना, खूपच चविष्ट झाली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.